एकतर मला ना या ह्याचंच Khandesh Career महोत्सव, म्हणजे मी आता महाराष्ट्रभर काही काही वेगवेगळ्या कार्यक्रमांना जातच असते. महिला दिनानिमित्त पण 6-7 दिवस वेगवेगळ्या कार्यक्रमांना गेले. पण यातला उद्देश मला विशेष करून अर्चनाताईंचा एवढा आवडला की मी अर्चनाताईंच्या नोबल इंटरनॅशनल स्कूल पाळधी इथे पण गेले होते आधी. आता मी ह्या दुसऱ्या कार्यक्रमाला त्यांच्या येते. पण मुलांना जे काही प्रोत्साहन हवंय किंवा एनकरेज करणं आपण हवंय, त्यांना नीट मार्गदर्शन हवंय आणि मुलांपेक्षाही पालकांना, कारण पालकांच्या एक ठराविक अपेक्षा होत्या असतात की मुलांनी डॉक्टर व्हावं, इंजिनियर व्हावं किंवा अजून काही वकील व्हावं किंवा काहीतरी व्हावं. पण ज्या मुलांना कमी मार्क्स मिळतात, आपण बऱ्याच वेळा बघतो की मुलांकडनं आपण एवढं अपेक्षांचं ओझं त्यांच्यावर लादतो की त्यांना कधी कधी कमी मार्क्स मिळाले की आत्महत्येच्या केसेस आपल्याला पाहायला मिळतात की या मुलाने आपण वाचतो की या हॉस्टेलमध्ये आत्महत्या केली, पेपरना रोजच्या न्यूज आहेत या, म्हणजे अगदी रिझल्ट्सच्या काळात पण. तर मुलांना एवढे ऑप्शन आहेत खरं तर करिअरचे, त्या प्रत्येकानेच डॉक्टर, इंजिनियर, वकील किंवा अजून काही असं ठराविक आई वडिलांच्या स्वप्नातलंच होणं गरजेचं नाहीये. पण मुलगा जिथे कम्फर्टेबल असेल तिथे पालकांनी त्याला समजून घेणं फार महत्त्वाचं आहे. आणि पालक आणि मुलांमधला संवाद, आणि आज अर्चनाताईंचं मला म्हणून म्हणजे स्वतः ते सुशिक्षित आहेत, त्या स्वतः 12वी नंतर त्यांचा विवाह झाला, पण त्यानंतरही त्यांचं शिक्षण त्यांनी अविरत चालू ठेवलं. आता PhD केली, डॉक्टरेट मिळाली, डॉक्टर अर्चना सूर्यवंशी झाल्या आणि त्यात त्यांच्या मिस्टरांचा, प्रशांत दादांचा खूपच मोठा वाटा आहे. तर मला असं वाटतं की या गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत की आधी मुलांमधला, जसं माझ्या मुली, आता मला 2 मुली आहेत, मी दोघींनाही विचारलं तुम्हाला काय व्हायचंय, काही कुठलंही कंपल्शन नव्हतं, पण मला ते ॲक्ट्रेस व्हाव्या वाटत नव्हतं फारसं, कारण हे अळवावरचं पाणी आहे, लक आहे, लक फॅक्टर आहे. आम्ही लकने 40 वर्ष टिकलो या इंडस्ट्रीत, पण काय काय जणी 5 वर्षात करिअर संपतं, मग फ्रस्ट्रेशन येतं, डिप्रेशन येतं. तर मला वाटायचं की तुम्ही त्यापेक्षा काहीतरी स्वतःच्या पायावर उभं राहा, मग तुम्हाला काम करायचं असेल तर तुम्ही करू शकता. चला, एकीला पायलट व्हायचं होतं, एकीला डॉक्टर व्हायचं होतं, पण माझं कधीच कंपल्शन नव्हतं, त्या त्यांच्या मर्जीने झाल्या. असं मुलांना त्यांच्या मर्जीने जे काही व्हायचं असेल, मग ॲग्रिकल्चर असू दे, शिक्षक असू दे, नर्स असू दे, अजून कितीतरी ऑप्शन्स आहेत. अर्चनाताईंनी ते ऑप्शन्स आज स्टॉलवर बघायला मिळतील. तर मला वाटतं हे फार मोठा धडा आहे नवीन जनरेशनसाठी.
कुठेतरी असं वाटतंय का की विद्यार्थी असतील किंवा मुलं असतील आणि पालक यांच्यातला संवाद कुठेतरी तुटतोय?
नक्कीच म्हटलं, आत्ताच म्हटलं. आणि काय होतं, दुसऱ्यांची मुलं बघून अरे तो डॉक्टर झाला, तो हे झाला, म्हणून आई वडिलांना पण वाटतं आपल्या मुलांना इथे, पण आपल्या मुलाची कुवत पण आपण ओळखायला पाहिजे किंवा आपण काय केलं. बऱ्याच जणांचं कसं असतं, जीन्स पण असतात, आपण म्हणू आई वडील खूप ब्रिलियंट असं नाही, पण एखाद्या शेतकऱ्याचं मूल पण खूप हुशार असतंच ना. म्हणजे आत्ता मी एक कुठली तरी शाळा ऐकली यांची, तिकडे 4 का 5 पेटंट त्यांनी ऑलरेडी केलेत त्या शाळेने, म्हणे जळगावातली छोट्या गावातली शाळा आहे, हो, तर मला असं कौतुक वाटलं त्यातली. तर मुलं म्हणे रिक्षावाल्यांची आहेत, कोणाची आहेत. तर मुलांमध्ये एखादा स्पार्क असेल तर ती काही करू शकतात, पण पालकांनी त्यांना समजून घेणं फार महत्त्वाचं आहे. तुला हे करायचं आहे, भले पैशाने नसेल, पण आता फायनान्शियली हा सपोर्ट खूप आहे. मला तर बऱ्याच वेळा वाटतं की सबसिडी किंवा तुम्ही जो सपोर्ट करता गव्हर्नमेंट पण तो त्यांच्या मेरिट स्किलवर असावा. म्हणजे मी जाती धर्माचं काढत नाही हे नाही म्हणत, पण मुलांना खूप छान मार्क्स असतील आणि तो कमी गरीब असेल तर त्याला तुम्ही शिक्षणात सपोर्ट करा. म्हणजे त्या मुलाला ते तो हवं ते करू शकतो. तर त्यापेक्षा फक्त तो या धर्माचा आहे, या जातीचा आहे हे न बघता तो हुशार आहे पण त्याची परिस्थिती नाही आहे आर्थिक, तर त्याला सपोर्ट करणं फार महत्त्वाचं आहे.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.